मध्ये काया, वाचा आणि मन अर्पण आहे बरं का. वस्तू समर्पण आहे, वाणी समर्पण आहे, काया समर्पण आहे, देह समर्पण आहे. तसं मन सुद्धा काय आहे? समर्पणाची भूमिका आहे. आहुती लक्षात ठेवा. सर्वांगाचा विचार करत असताना या मनाशी तुकाराम महाराज संवाद साधतात. असा संवाद व्यक्तिगत आणि इंद्रियांशी साधतो की न साधतो, परंतु तुकोबाराय मात्र या इंद्रियांच्या प्रमुख असलेल्या व्यक्तीला मानतात. राज्य जिंकायची गरज नाही, राजा जिंकला की राज्य आपल्या हातात आहे. या देहाचा पण तो राजा आहे. कोण? मन. आणि त्याला जिंकायचंय, त्याला वश करायचंय, त्याला साध्य करायचंय, त्याला आपलंसं करायचंय. जगद्गुरु तुकोबाराय या परमात्मी भक्ती करता एका सिद्धांतापर्यंत येतात आणि त्या अनुसरून त्या मनाला बोध करतात. होई रे बळकट. कोणाला नाही सांगितलं, लोकांना नाही सांगितलं तुम्ही बळकट व्हा. कोणाला सांगितले? होई रे बळकट, बळकट हो माझ्या, दुसऱ्याच्या पण नाही, माझ्या मना तू रे धीट. एक निश्चयात्मक बुद्धीतून जेव्हा एखादी गोष्ट समर्पणाची असते तेव्हा त्याला सावध केलं जातं, त्याचं धैर्य महत्वाचं आहे. आणि परमार्थामध्ये मन करा रे प्रसन्न, सर्व सिद्धीचे कारण. म्हणून या मनावर फार जोर दिले समर्थांनी. या मनाला बोध करण्याकरता काय केलं माहिती? 205 श्लोक लिहिले. कसले हो? मनाचे. या मनाला समजवण्याकरता 205 श्लोक लिहिले. पण याच मनाला साह्य केलं, या मनाला आपलंस केलं तर या सर्व क्रिया परिपूर्ण आहेत. आणि या सिद्धतेकरता तुकोबाराय त्या मनाला बोध करतात. होई बळकट माझ्या मना तुरे धीट. का बळकट हो सांगू का तुला? आता उलट जातोय मी प्रवास, अभंगाचं चिंतन वेगळ्या पद्धतीचं. हे मना, नाही कुणाला मी सांगितलं, पण पहिलं तुला सांगितलं, कारण सर्वात तू जवळचा आहेस माझ्या, हिताचं कल्याणाचा विचार करणारा तूच आहेस. मन जर मनात आणलं तर तो ऊर्ध्वगती सुद्धा प्राप्त करेल, आणि याच मनाने केलं तर अधोगतीला जाईल. या मनाला समजवले काय करणार आहे माहिती का? माझ्या जीवनामध्ये माझं भाग्य उदयाला आल्यासारखं वाटतंय. भाग्याचा उदय, माझं भाग्य उदयाला आलंय.
तुम्ही म्हणाल हे कसं आहे, तर काही काही गोष्टी लक्षणाने क्रियेत होतात. सूर्य उगवतोय, त्याची जी प्रभा आहे ती आधी येते आणि मागाहून सूर्य येतो. तसं भाग्य उदयाला आलेलं याची चाहूल मला लागली, नवे नवे मला सिद्धता मिळाले. या मनाला सांगतायत, जगाला नाही सांगत. पण जगाला सांगताना मनालाही सांगावं लागतं, असं तुकोबारायांचं प्रमाण आहे. आईसे जागवितो जना सरीसे मना सहित. या जगाला सांगत असताना मी माझ्या पहिल्या मनाला सांगतो, तसं तुकोबाराय आता सांगतात, ए ऐकलंस का, भाग्याचा उदय झालाय. काय आहे भाग्याचा उदय? तुमच्या माझ्या लेखी भाग्य वेगळे असेल, पण संत परमार्थाच्या भूमिकेतून सांगतात भाग्य कुठल्या पद्धतीचं, तर तुकोबाराय सांगतात ते हे जोडी संत पाय. कोण भेटले पाहिजे? संत भेटले पाहिजेत. नुसते भेटले नाही तर त्यांचे पाय आपल्या जवळ असले पाहिजेत. आणि एकदा का ते संत माझ्या जवळ आले, त्यांचे पाय मला जर सिद्ध झाले, प्राप्त झाले, तर पुढची क्रिया आहे त्याच्यासाठी तुला बळकट व्हायला सांगितलंय. काय क्रिया आहे माझी? ए थोनिया नुठवू माथा. मी त्या संत पायावर माझं मस्तक त्या ठिकाणी ठेवणार आहे. कुठपर्यंत? मरणा वाचोनी सर्वता, मरेपर्यंत हे मी पाय सोडणार नाही. आणि याच निश्चयानं मी तुझ्याजवळ सांगतोय, होई रे बळकट. आणि तुकोबाराय म्हणतात, खरंच सांगू का, या परिणामाने माझ्याजवळ सिद्धी मिळाली, माझी प्राप्ती झाली. कारण आहे तुकाला लोटांगणी, मी त्या साधू संतांना लोटांगण घातलं, त्याचा परिणाम भक्ती भाग्या झाली धनी. या भाग्याचा मी धनी झालोय, मालक झालोय. आणि तो मालक कसा आहे तो सर्व आपण अभंगात पाहणार आहोत. विठाला. अभंगाचं धावतं चिंतन आपणा सर्वांच्या समोर प्रस्थापित केल्यानंतर विश्वप्रीती अभंगाकडे वळण्यापूर्वी तूर्त प्रस्तावना थोडक्यात अशी. सालाबादाप्रमाणे याही वर्षी अखंड हरिनाम जपयज्ञ सोहळा कासारवाडी या गावातील ग्रामस्थ, परिसरातील सद्भाविक, पंचक्रोशीतील सारे गुणीजन मंडळी, उपस्थितांमध्ये असणारे दातृत्व कलागुण संपन्न, वेगवेगळ्या स्तरामध्ये असणारे सर्व मान्यवर, आपणा सर्वांच्या सहकार्यातून, एकोप्यातून, एक विचारातून हा परमार्थाचा यज्ञ आहुती समर्पण करण्याच्या 34 वर्षाचा हा सत्र आपल्या हाती आले आणि आज दुसऱ्या दिवसाची कीर्तन पुष्प सेवा माझ्याकडे आली. गेले अनेक वर्ष आदरणीय हरिभक्ती परायण गुरुवर्य सुरेश महाराज पातेरे बाबांचा खूपसा जवळचा परिचय बहुतांशी कीर्तनामध्ये समोर असल्यामुळे एक वेगळी बैठक, थोडं बोलण्यामध्ये थोडी विनम्रता, आदरभाव, त्याला कारण आहे. कीर्तनकारांची कीर्तन प्रबोधित होत असतील तर त्याला कारण कोण असतील तर माहिती का? श्रोता हा महत्वाचं कारण आहे. ज्ञानोबाराय उगाच नाही म्हटले, प्रभो तुम्ही हे ज्यांना जोपर्यंत कळत नाही ना तोपर्यंत वक्ता वक्ता राहत नाही. विठ्ठला. आणि याच चिंतनाकरता आज आपण या कासारवाडी गावातील पहिल्यांदाच माझा प्रवेश, येण्याचा मार्ग कुठून आहे, कसा आहे विचारावा लागला. आपला सर्वांचे गुरुस्थान स्वानंद सुखनिवासी गुरुवर्य राम महाराज कोंगडे महाराजांच्या कृपा आशीर्वादाने आदरणीय हरिभक्तीपरायण स्वानंद सुखनिवासी हरिभक्तीपरायण गुरुवर्य शंकर महाराज देशमुख उर्फ आप्पा हो ना बाबांच्या आणि या ठिकाणी वैकुंठवासी हरिभक्तीपरायण नाना राघो लाड व वैकुंठवासी हरिभक्तीपरायण प्रभाकर पाटील यांच्या प्रेरणेतून संपन्न होणारा 3.5 दिवसाचा मुहूर्त योग आपणा सर्वांच्या सहकार्यातून होतोय. त्यातल्या या कीर्तन पुष्पसेवेचा एक योग पुष्पसेवा पुष्पमाला परमात्म्याच्या ठिकाणी समर्पित करण्याची संधी मला त्यांनी ज्या कार्यकर्त्यांनी ज्या उपस्थितांनी दिली त्यांना त्यांना खूप धन्यवाद देतो आणि प्रभुत्व चिंतनासाठी प्रयत्नशील राहतो. विठ्ठला. खर तर या करोनाच्या काळात सगळे सप्ते बंद पडत चाललेत, पण खेड्यातली सप्ते मात्र अजून जशीच्या तशीच आहेत. मी काय म्हणून सांगू का तुम्हाला, बाकीच्या सप्त्यांबद्दल मला काही दुराग्रह नाही, पण जाणी भक्तीचा ज्या विहिरीला खाली मूळचा झरा असेल ना तर तो कधी आटत नाही हो. वरच्यावर आलेलं पाणी फार काय टिकत नाही का कोण जाणे, पण येन केन प्रकारे आपल्यासाठी एक योग आहे. आणि या करोनाच्या काळामध्ये सर्व जग थांबलेलं असताना सुद्धा वारकरी मात्र अद्यापही त्याच प्रेरणेने त्याच उमेदीनं, लोक म्हणतात महाराज पंढरपूर बंद झालं, देवाची देवळं बंद झाली. मी सांगेन सगळी जरी बंद झाली तरी या घरातला या देवळातला दरवाजा अजून आमचा बंद झाला नाही. विठाला. दृश्य स्वरूपानं ती काही असू द्या, पण मूळ अंतःकरणामध्ये मात्र भाव प्रेम प्रीती आमची जशीच्या तशीच आहे. काय देह जावो अथवा राहो पांडुरंगे दृढ भाव. आम्ही वारीच्या वाटेवर मात्र ज्या अवघाने बोलतो तिथे इथं बोलता येत नाही. फक्त काय घडलंय नेमकं कळत नाही, परमार्थातच मात्र अडचण निर्माण होते हो. तुम्ही लग्नात जर बघितलं ना आता चाललेली लग्न बघावं, हजार हजार माणसं आहेत, पण इथं वारकरी 100-200 आली तर बापरे, लोकांच्या डोळ्यात दिसत असेल. असतो, मला फार विस्तार करायचा नाही, मी पुढे जात नाही, करोनाचा काळ असल्यामुळे. पण तरी सुद्धा आमची जिज्ञासा, आमची इच्छा, प्रबळता ही परमात्म्याच्या ठिकाणी निष्ठा खरंच आहे आणि मानावी लागेल. आणि याच अनुषंगाने आता आपण इथे येऊया. आपण भक्ती करतो, परमार्थ करतो. मी हा अभंग घेण्याचं कारण सांगून जातो. 34 वर्ष परमार्थाच्या परम सिद्धतेचा विचार आपल्या समोर आहे. तृतीय तपपूर्तीकडे आपण प्रवास करतोय. 12 त्रिक 36, तृतीय तपपूर्ती तिथपर्यंत चाललोय. आणि या 34 वर्षामध्ये आमच्या हाती काय प्राप्त झाले हे लक्षण करण्याची, विचार करण्याची गरज आहे. परमार्थामध्ये, अध्यात्मामध्ये मी परत बोलतोय, किती वर्ष जगला महत्वाचा नाही, कसा जगला महत्वाचा आहे. किती वर्ष परमार्थ केला महत्वाचा नाही, कसा परमार्थ केला हे महत्वाचं आहे. ज्याला इंग्रजीमध्ये इव्हॅल्युशन म्हणतात, मोजणी, मोजमाप, इव्हॅल्युशन. तुमचं इव्हॅल्युशन झालं पाहिजे. आपण इतकी वर्ष परमार्थ करतो, आमच्यात काय बदल झाला? नाहीतर मग 9च्या पाड्यासारखा तथास्तु. नाही कळलं तुम्हाला? 9चा पाडा कळतं की नाही? 9चा पाडा तुम्ही म्हणत चला. 9च्या पाड्यामध्ये सगळ्या 9च्या अंकांची बेरीज 9च येते. 9 1 9, 9 दुने बोलत चला 18, 1 अधिक 8 करा लगेच 27, 7 आणि 2 36, 3 आणि 6 45, 4 आणि 5 54, 5 आणि 4 63, 6 आणि 3 72, 7 आणि 2 81, 8 आणि 1 90, 9 आणि 0. काय कळलं का तुम्हाला? आम्ही किती वर्ष परमार्थ करता, आम्ही जसंच्या कसं जमवलं. सिद्धतेकडे गेलं पाहिजे. परमार्थाचा प्रवास आहे आणि त्या प्रवासापर्यंत जाण्याकरता आमच्या जीवनात काय प्राप्त आहे या गोष्टीचा विचार करायचा आहे. आज जगद्गुरु तुकाराम महाराज तुम्हाला आणि मला त्यांचं भाग्य आपल्या समोर गातायत. नीट ऐका बरं का. व्यवहारिक माणसात तुम्ही आम्ही भाग्याचा विचार वेगळा करतो आणि संत भाग्याचा विचार वेगळा करतात. आजच्या अभंगामध्ये उपक्रम आणि उपसंहार शास्त्रीय भाषेमध्ये जर विचार केला तर पहिल्या चिंतनामध्ये पहिल्या चरणात भाग्यच आहे आणि शेवटच्या चरणात सुद्धा भाग्य आहे. ऐकताना उजळले भाग्याचा उदय म्हणजे पहिल्या चरणात भाग्य, शेवटच्या चरणात भक्ती भाग्या झाली धनी. उपक्रम उपसंहार या भाग्यामध्ये समावेशित आहे. याचा अर्थ या भाग्य हेच सिद्ध करायचं आहे. विठाला आम्ही म्हणतो ते भाग्य कोणतं असेल आणि संत म्हणतात ते भाग्य कोणतं आहे, या गोष्टीचा थोडासा स्पर्श करू आणि पुढे चालू. आपण सगळी ज्ञाती मंडळी आहात, अनेक वर्ष कीर्तन प्रवचन ऐकलेली मंडळी आहात. सांगा, आमचं भाग्य काही? धन, पुत्र, दारा या तिघांमध्ये आम्ही भाग्यवान समजतो स्वतःला. पैसा मिळाला भाग्यवान, चांगली बायको मिळाली भाग्यवान, मुलगा चांगला मिळाला भाग्यवान. पण संत मायबाप त्यावर शेरा मारतात, भाग्य तरी नोहे धनपुत्र दारा, निकटवास बरा संता पायी. निकटवास बरा संता. भाग्य तरी नोहे धनपुत्र दारा, निकटवास बरा संता, निकटवास बरा. भाग्य तरी नोहे धन दारा, भाग्य तरी नोहे धन पुत्र दारा, निकटवास बरा संता पायी, निकटवास बरा संता पायी, निकटवास बरा संता पायी, भाग्य तरी नोहे धन पुत्र दारा, भाग्य तरी नोहे धन पुत्र दारा. ऐकून ठेवा बरं का सगळ्यांनी. आम्ही स्वतःला भाग्यवान म्हणतो, संत त्याला भाग्यवान म्हणत नाही. कारण एखादं भाग्य प्राप्त झाल्यानंतर तो माणूस अभागी होता कामा पटतंय का बघा. आपण एकदा परमार्थात भाग्यवान की तो कायमचा भाग्यवान असतो, पण संसारात भाग्य असं म्हणता येत नाही. त्याचं कारण आहे, भाग्यवानाला अभागी म्हणण्याची कदाचित ही व्यवस्था होऊ शकेल. भाग्य तरी नोहे धन. आता बोला लवकर, धन कायमच आपल्या बरोबर राहतं का?
नाही.
100 रुपयाची आत्ता खिशातली नोट किती खिशे फिरून आली कळलं ना तुम्हाला? अजून ती किती दिवस आपल्या खिशात राहील? बोला ना लवकर. राहील? उद्या कुठं जायचं झालं आणि वडापाव खा नाही, उद्या एकादशी आहे. उद्या काही खायची वेळ आली तर हे नोट आपल्याला सोडून जाईल. पैशावाला भाग्यवान म्हणता येतं का? मी त्याला अभागी का म्हणून सांगू तुम्हाला? मग कल्पना करा, एक एक अर्ध्या मिनिटात सुटका. रस्त्यात चालत जाताना समजा 2 रुपयाचं 5 रुपयाचं नाणं तुम्हाला जर दिसलं तर तुम्ही उडी मारून पलीकडे जाता ना? हो तरी म्हणा, काय म्हणा, हे लक्ष्मीला कुठे लाथाडायचं असतं का, टाकून द्यायचं असतं का? मग काय करता? बोलत मी, ते 2 रुपये आपण उचलतो आणि कुठे लावतो? आता बरं माहितीये तुम्हाला सगळ्यांना, म्हणजे इथं कपाळाला लावतो आणि खिशात ठेवतो. काय म्हणतो माहितीये? भाग्याचा. बोला ना लोक तुम्ही, आपण असंच म्हणतो की नाही, आज लाभ झाला, भाग्याचा दिवस. त्याला कुठं माहीत अंत्ययात्रा आत्ताच गेली म्हणून. आता तरी लक्षात तुमच्याकडे आहे ना पद्धत? हा, पैसे नाही का विचारलं माहितीये का? 10 किलोमीटरवर भाषा बदलते. आमच्याकडे मेल्यावर माणसं जाळतात, कळलं असेल तर जाऊ द्या. विठाला 2 रुपये उचलले ते कुठे लावले? कपाळात. लाभ झाला तर कुठे लावतो? हात कपाळात. आता सगळा पैसा जर गेला तर परत हात कुठे लावतो? आता बोला लवकर, काय असेल म्हणजे ते जातो तेथे बस, इथंच भाग्य समजतो. पैसा हा कधी भाग्य समजू ठरू शकत नाही. पैसा जर भाग्यवाचं लक्षण असतं तर तुकोबारायांनी एक नंबरचा भाग्यवान म्हटलं असतं कोण? सोन्याची लंका कोणाची? पण म्हटलं का त्याला भाग्यवान? फक्त संपदेचा वर्णन केलंय, त्याला भाग्यवान नाही म्हटलं. श्रीमंत पैसा अधिक असणं म्हणजे भाग्य नाही. संतांच्या लेखी त्याला शेरा आला. भाग्य तरी नोही धन, पुढे पुत्र, पुत्र म्हणजे मुलगा, मुलगा जन्माला आला म्हणजे काय झालं? भाग्यवान. प्रभू राम रायांचे वडील राजा दशरथ ज्या वेळेला खाली पडले त्यावेळेला किती मुलं जवळ होती? देवाच्या बाबतीत जर हा निर्णय असेल तर आपली पोरं जवळ राहतील काय? कसं पुत्र म्हणावं भाग्यवान? हा, म्हणून दोन्ही नंबर लागत नाही. बर, तिसरा दारा. दारा म्हणजे कोण? हा, पत्नी, बरोबर आहे, तुम्हाला कळलं. धनानी भूमी, धनानी भूमो पशुपश्च गोष्टी भार्या गृहदारी. ती दारापर्यंत राहते म्हणून तिचं नाव काय? दारा.
कुठं राहते? अजून एक गंमत आहे, गंमत कोणाला सांगू नका, फक्त कीर्तनात सांगतो हळूच. एक जाडजूड माणूस घरामध्ये मेला, मरू नये पण मेला. त्याला सगळे बोलवणं झालं, तिरडी वगैरे बांधली आणि न्यायची तयारी झाली. त्याला आता घरातून बाहेर काढायचंय. ती जरा पूर्वीची जी घरं होती की नाही, अशी पायऱ्या उंच वगैरे होत्या, त्या घरातून बाहेर काढताना तो जाडजूड असल्यामुळे आणि चार लोकांना तो त्या दरवाजातून काय बाहेर पटकन येता येईना, पुढच्याचा हात सरकला किंवा पाय सरकला, तो खाली आपटला पडला. त्याच्या हिसक्यामुळे या मढ्याचं डोकं दाराला लागलं आणि मढा जिवंत झाला. तो म्हणतो मला कुठे घेऊन चाललात? आता मेलेला माणूस जिवंत झाला की चांगलं तो वाईट? काय म्हणणं आहे तुमचं? लोक रडारड थांबली ना, जिवंत झाला, बरं वाटलं. पण गंमत अशी झाली, 6 महिने गेले, 6 महिन्यांनी तसंच ते मेलं. परत त्याला बाहेर काढायची वेळ आली तेव्हा बायको उठून दाराजवळ आली. काय कळलं काय तुम्हाला? इथून जरा नेताना जरा सावकाश नाही वेठाला कुठं थांबली? भाग्य तरी नोहे धन पुत्र दारा. तुकोबाराय म्हणतात व्यवहारातले याला भाग्य म्हणायचं नाही तर मग भाग्य कशा म्हणा? निकटवास बरा संतापाई, साधू संतांच्या ठिकाणी येणं, त्यांच्या जवळ सहवासात राहणं याला भाग्य म्हणतात. आजच्या अभंगाचा आशय जो आहे तो तिथपर्यंत आहे. साधू संतांनी आतापर्यंत या भाग्याची विशेष लक्षणं सांगितली, ती काही अंशतः आपण बघूया. पहिलं भाग्य सांगितलं कोणतं? भरतखंडे नरदेह प्राप्ती हे तव परम भाग्याची संपत्ती. भरतखंडामध्ये, भारत देशामध्ये, महाराष्ट्रामध्ये आमचा संतांच्या नंतर जन्म व्हावा याला भाग्यवान म्हटलंय. आपण सगळे भाग्यवान आहात जे कथा कीर्तनाला, प्रवचनाला आले, साधू संतांच्या या पवित्र भूमीत आले, या मनुष्य देहाला आले, ती सगळी भाग्यवान आहे. हो का? आणखी कुणाला भाग्यवान म्हणायचंय? भाग्यवंत म्हणो तया शरण गेले पंढरीराया, शरण गेले पंढरीराया.
भाग्यवंता म्हणोदया शरण गेले पंढरीराया, शरण गेले पंढरीराया. भाग्यवंता
जगद्गुरु तुकोबाराय भाग्यवान कोणाला म्हणतात ते ऐका. पहिलं भाग्य सांगितलंय, जे भाग्य भारत देशामध्ये आम्ही जन्माला आलो. नंतरचं भाग्य सांगितलंय, जी माणसं परमात्म्याला देवाला शरण गेली त्यांना काय म्हणायचं? भाग्यवान म्हणायचं. किंवा महाराजांचं दुसरं प्रमाण आहे, तरणा भाग्यवंत नटे हरी तरणा भाग्यवंत नटे. हळदीच्या वाटेवर नाही बरं का, हळदीच्या नाचावर नाचणारे त्यांना तरणा नाही भाग्यवंत म्हणत. जे नाचू कीर्तनाचे ज्ञानदीप लावू जगी त्यांना भाग्यवान म्हणायचे. ओके, पहिलं चिंतन केलं, भारत देशात प्राप्ती झाली, भाग्यवान आहे. नरदेहाला आलो म्हणून भाग्यवान आहे. संत पद प्राप्त होण्यासाठी भाग्यवान म्हटले. तरुण असेल तर तो भाग्यवान आहे. किंवा महाराज म्हणतात, धन्य जगी तोची एक हरी रंगिनाचे, रामकृष्ण वासुदेव सदा स्मरे.
तो भाग्यवान, तो धन्य आहे की ज्याचं चिंतनामध्ये सर्वस्व अर्पण केले, सगळं आयुष्य त्याने भगवंताच्या चिंतनात व्यतीत केले. नंबर आणखी ऐका, महाराज म्हणतात अवघी चिंता वारली, अवघी चिंता. सर्वांगाने विचार केला तर भाग्याकडे जुगना पुन्हा तिथं जात तर त्या संत पदांकडे जात. उजळले अवघी चिंता वारली संत दर्शनी आला. म्हणजे भाग्याला लक्षण सांगायचं झालं तर संत पदांकडे जातच. मग जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात ही संत पद मला.